म्हाप्रळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर कोसळलं भलं मोठं वडाचं झाड. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र दुचाकीस्वार थोडक्यात बचावला. दोन तास वाहतूक ठप्प, वाहनांच्या लांबच लांब रांगा. जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून दोन दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. अतिमुसळधार पावसामुळे दरडी कोसळणे, रस्ता खचणे, झाड पडणे अशा अनेक घटना ठिकठिकाणी होताना दिसत आहेत. म्हाप्रळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी चार वाजताच्या सुमारास चोचिंदे गावाजवळ भलं मोठं वडाचं झाड रस्त्यावर कोसळलं आहे. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून दुचाकीस्वार मात्र थोडक्यात बचावला आहे. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले आहे. या राष्ट्रीय महामार्गाशेजारी महाड एम I D सीची रासायनिक सांडपाणी वाहून नेणारी पाईपलाईन आहे. ही पाईपलाईन टाकण्यासाठी एम I D सीने रस्त्याच्या शेजारी मोठमोठे खड्डे खोदून पाईपलाईन टाकली आहे. त्यामुळे रस्त्याशेजारी असणारी झाडे कमकुवत झाली असून ती रस्त्यावर कोसळत आहेत. चोचिंदे गावाजवळ मॉडर्न इंग्लिश स्कूल समोर भलं मोठं वडाचं झाड कोसळले असून आणखी झाड कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शासनाने त्वरित उर्वरित उर्वरित झाडं हटविण्याचे काम लवकरात लवकर करायला पाहिजे अशी मागणी येथील स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत.